मध्ये वर्षभर पाणी टाकलं जातं पण तो भरत नाही आणि षष्टीच्या दिवशी तो पूर्णाहुतीला येतो. ही संतांची ताकद आहे. लोक आपण वैज्ञानिकांचा आदर करतो कारण विज्ञानामध्ये शोध आहे आणि संतांच्या जवळ बोध आहे. नाथ बाबांचं बरं का प्रेत यात्रा आहे. इतका राग आला त्या बाईला. संसारी लोकांना राग तात्काळ येतो. राग आला त्या बाईला. त्या बाईनं सांगितलं, माझी मुलगी आज पहिल्यांदाच सासरी चालली. नाथबाबाला काय हाच दिवस दिसला होता का? बरं का नाथबाबांनी ते ऐकलं. नाथबाबा म्हणत, बाई तुझ्या पोरीला सासरी पाठवायचंय का तुला? अगं मरण माझ्या हातात आहे. काय अधिकार होता बा? आपल्या हातात मरण नाही बरं, संतांच्या हातात मरण आहे. संतांच्या हातामध्ये मरण आहे. हे संत कोणत्या दिवशी मरू याचं त्यांच्याजवळ लिखाण असते, लिखाण असते. त्यांचा अधिकार काय साधा आहे का या संतांचा? महाराज नाथबाबांनी आणि काय तर त्या बाईला सांगितलं, तुझ्या मुलीची वरात जाऊ दे आनंदानं, मी राहू देतो मरायचं, माझं मरण काय अर्जंट आहे का? बरं का तुझी मुलगी गेली पाहिजे सासरी नांदायला. आणि मग त्यावेळेला नाथबाबा उठून बसले आणि तिसऱ्यांदा जलसमाधी घेतली श्री क्षेत्र पैठणला. तो आजचा दिवस बरं का महाराज, फाल्गुन महिन्यातल्या षष्टीचा दिवस आजचा. आज एक एक भारूड एक एक भारूड आणि काय तर रसपूर्ण अर्थपूर्ण. महाराज हे भारूड म्हणायला लागले की लोकांच्या मनाची अवस्था आणि का तर अशी स्फूर्ती प्राप्त होते. आनंद फिरताना हिंडता फिरताना एक शकून सांगे, हिंडता फिरताना
हिंडता फिरताना एक शकून सांगे, हिंडता फिरताना
आ त्याच्या सत्तेने या आडी सवागे, त्याच्या सत्तेने
त्याच्या सत्तेने आयुष्यवाणी त्याच्या सत्तेने,
त्याच्या सत्तेने या आडी सवागे, त्याच्या सत्तेने
त्याच्या सत्तेने हे आयुष्यवाणी त्याच्या सत्तेने.
संता घरचा बा एक तुकडा मागे बोला,
एक तुकडा मागे,
संता घरचा बा एक तुकडा मागे,
एक तुकडा मागे.
पिंगळा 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 माघवारी,
बोल बोल तो देखा पिंगळा माघारी, पिंगळा माघारी, बोली बोली तो देखा पिंगळा माघारी, फिरवितो डुक डुक ऐका, डवर फिरवितो तुम्ही डुक डुक ऐका, फिरवितो डुक डुक ऐका, डवर फिरवितो तुम्ही डुक डुक ऐका. पिंगळा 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 माघारी, बोल बोली तू देखा पिंगळा माघारी, बोल बोली तू देखा पिंगळा माघारी, बोली बोली तो देखा पिंगळा माघारी, बोली बोली तो देखा.
उगीच नाही म्हटलं बरं का, नाथबाबाचा पुरावा आहे आणि आपला अभंगाचं चिंतन सुरू आहे. परमात्मा जन्माला घालतो, सांभाळतो, करतो. हिंडता फिरताना एक शकून सांगे, हिंडता फिरताना त्याच्या सत्तेने या आडी सव्वागे, त्याच्या सत्तेने, ही सत्ता त्याची आहे, जन्माला तो घालतो.
हरी प्राप्तीसी उपाय.
असं कंजूस काय कामाचा. तशी ती बाई कंजूस स्वभावाची होती. ती बाई म्हणे, पा तुम्हाला लेकरं भरपूर आहे. बाईला चौदा पंधरा लेकरं सव्वाशे सांगेल होती तिला. आपल्या काय बापाचं बिघडते बरं का भाऊसाहेब. यादव महाराज आडवीरकर म्हणत दृष्टांत सांगताना कंजूसपणा करू नये बरं का. लेकूरवाडी बाई होती बिचारी, आणि त्या बाईला जेवणाला बोलवलं, पण हिनं सांगितलं, हे पा सवाशेन घालते पण एकट्याच्या जा, हे ठेपा रांजा नका तुमचं. खरं सांगा, लेकरवाडी जाईन का एकटी जेवायला? खरं सांगा तुम्ही. हा, आंधळा माणूस जाईन का एकटा? हम्म, आंधळ्याचे पानं किती करायचे? आंधळ्याचे पानं किती? दोन. बरोबर आहे यांचं, एकटा येणारच नाही तो. तशी लेकूरवाडी एकटी येणारच नाही. लेकूरवाडी एकटी येऊ शकते का? अरे कीर्तनाला येत नाही बरं का, आणि जेवणाला येतील का एकट्या? म्हणून वा त्या बाईनं सांगितलं लेकरं आणायचे नाही. मी तुम्हाला नाथबाबाचा दृष्टांत सांगतो. आज षष्टी आहे म्हणून सगळ्या ओव्या नाथांच्याच सांगतो बरं का. नाथबाबा म्हणतात त्या बाईला शेजारचे आमंत्रण दिलं आणि त्या बाईला दुपारी बोलवलं बारा वाजता, या सवाशीन बसायला. आणि त्या बाईनं ते लेकरं आणले आणि ह्या बाईनं पाहिले बा, कंजूस स्वभावाची बाई ही म्हणे, ह्या बाईला नाही सांगितलं होतं इतके लेकरं आणायचे, आणि घेऊन आली सगळे. तिनं तिचं लोखंडी गेट होता असं दाबून घेतलं आणि त्या बाईला एकटीमध्ये घेतलं आणि त्या पोरांच्या पाठमध्ये धपाटा टाकला आणि तिला हाकून लागले. काय आले रे एवढे मोठे, इतक्या लेकराला जेव घालू का रे मी? सवाशीन घालायची एकटी सोडली आणि घेऊन आली एवढी मोठी ठेपार, घेणं नाही देणं नाही. त्या बाईला मध्ये घेतली, चला बाई चला बाई. पान टाकलं किडीचं, पदार्थ नाना प्रकारचे, बालाजीचा बेत, जिलेबी, लाडू, पेढा, नाना प्रकारचे पदार्थ. पण त्या बाईच्या तोंडात घास गेल्यावर तो काही खाली उतरे ना बा. बोलो सोयाबीन जसं फिरते गरम हर चर मर गरम हर चर मर चर मर.
आता इतका नरम माल ना आत का जात नाहीये? त्याचं कारण आहे, लक्ष देऊन ऐका, सोन्यासारखे लेकरं घरी आकालून दिले. हा, त्या बाईनं कसं बसं जेवण केलं आणि सांगितलं, ताई चला मागच्या खोलीमध्ये, शेवटच्या खोलीत चला. शेवटच्या खोलीमध्ये नेलं, लाईट लावले वरचे आणि साडी आणली होती पस्तीस हजाराची पैठणवरून. साडी बी पैठणहूनच आणू आज, नाथ षष्ठी असल्यामुळे पैठणची साडी पस्तीस हजाराची. आणि सांगितलं, ताई घडी मोडा घडी. ज्या बाईला सवाशन बसवलं होतं ते बाई म्हणे, ताई काय साडी भारी आहे हो बाई तुमची, राखेल आहे का तुमच्या घरी? थोडस राखेल राखेल आणा, तुमच्या या साडीवर टाका, आखाडी लावा तुमच्या साडीला. मला तुमची साडी गोड लागत नाही, मला तुमचा पेढा गोड लागत नाही, मला तुमचा लाडू गोड लागत नाही, मला तुमची जलेबी गोड लागत नाही. का? माझे सोन्यासारखे मुलं हाकलून दिले. लोक बरेच जगाच्या पाठीवर देवाच्या प्राप्ती करता चार चार तास पूजा करता आणि संतांचा अपमान करता, देवाची प्राप्ती होणे नाही. मी उभी सांगतो ऐका, बालक यक यकुलता माथा हानितल्या लाथा, मग पाटोळही नेसविता, शोभली माता समजेना. म्हणून तुम्हाला देवाची प्राप्ती करायची ना, आधी माझ्या संतांचे पाय धरा, आणि संतांचे पाय जर धरत नसले तर माझी प्राप्ती होऊ शकणार नाही. पूजा करिता एकाग्र बरं का. आणि त्याचं अनुदान म्हणा महाराज, त्याची ती योजना म्हणा, त्याचं ते कर्ज पास झालं. आणि मग त्या अधिकाऱ्याला घरी बोलवलं आणि त्याला हात जोडून सांगितलं, तुमच्या आमच्यावर खूप उपकार झाले, आम आम्ही तुमचं ऋण कधीही फेडू शकणार नाही. त्यानं तो चेक हातातला परत घेऊन घेतला आणि परत चालला गेला. तुम्हालाही काही कळालं नाही, नाही कळालं बरं झालं. हा साध्या मनानं बोलला, आम्ही तुमचं ऋण फेडू शकत नाही. त्या साहेबाला असं वाटलं हे घेतलेलं ऋण हा कधीही फेडू शकणार नाही. म्हणून बऱ्याच वेळा अशी भाषेची फसगत होते. अजून सोपं करून सांगतो. आमच्या वरणगाव फॅक्टरीचा एक माणूस डॉक्टर जवळ गेला. आता त्या डॉक्टर साहेबानं त्याला काय सांगितलं नाही सांगितलं त्याचं त्याला माहिती. त्याच्यावर इतका परिणाम झाला बा, सकाळी उठला की सरळ स्वयंपाक खोलीमध्ये, संध्याकाळ झाली की स्वयंपाक खोलीमध्ये, सकाळ झाली की स्वयंपाक खोलीत. मग तिथे का स्वयंपाक करे का तो? नाही. साखरचा डबा उघडला की पाहिली साखर, लावलं झाकण, ठेवला डबा. हा, सकाळी तसं रात्री तसं, सकाळी तसं रात्री तसं, सकाळी तसं रात्री तसं, दोन महिने तेच नाटक. बाई म्हणे दाना खाताने साखरेचा, नुसते साखर डोळे भरून पाहता, काय झालं याच्या डोक्यावर परिणाम झाला का कोण जाणे. गल्लीतल्या बायाला सांगितलं, बाया म्हणत अहो बाई थोडी थोडी होऊ नको विचार त्याला, असा काबर करतो म्हणा. ते बाई आली आणि त्या मालकाला विचारायला लागली, का हो एक विचारू का तुम्हाला? हा म्हटला काय झालं? तुम्हाला दोन महिन्यापासून बघते, साखरचा डबा उघडता झाकण उघडल्यावर डोळे भरून पाहता, पुन्हा ठेवून देता. काय झालं काय तुम्हाला? तो म्हटला काहीच झालं नाही ग, मागे डॉक्टरकडे गेलो होतो, त्यांनी मला सांगितलं होतं तुम्हाला शुगर नावाचा रोग झाला, रोज साखर चेक करत जा सकाळ संध्याकाळ. खरं सांगा, खरं सांगा, काय चुकलं होतं डॉक्टरचं? हा, डॉक्टरचं काय चुकलं होतं? हा, भाषा तर बरोबर होती की नाही, तरी पेशंटला कळाली नाही, म्हणून होऊ शकते मागे पुढे. अहो डॉक्टर साहेबांना सांगितलं होतं तुम्हाला शुगर नावाचा रोग झाला, साखर चेक करत जा सकाळ संध्याकाळ. याला रक्तातली करायची सांगाल ती, हा उलट्या खोबरीच्या डब्यातली करत बस. कानडीने केला मराठा भ्रतार, एकाचे उत्तर एका नव्हे. निळोबराचे प्रमाण का सांगितलं? तुम्हाला जर त्या साध्यापर्यंत पोहोचायचं असेल तर संतांशिवाय परमात्मरूपी साध्य प्राप्त होऊ शकत नाही. म्हणून संतांनी.